Hello everyone, तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ही ट्रॅव्हलिंगने झालेली आहे आणि इथे जसा ॲरो दिसतोय त्याप्रमाणे तुम्हाला समजेलच आम्ही कुठे चाललो आहे.
जवळ घ्या पहिले हो, घाई नका करू. हे जवळ घ्या.
तर व्लॉगचं थंबनेल बघून तुम्हाला थोडा अंदाज आलेलाच असेल की vlog कशाबद्दल आहे आणि ज्याप्रमाणे इथे तयारी चालू आहे त्यावरून पण तुम्हाला आयडिया आलीच असेल की आमचा आजचा vlog काय असणार आहे. सो प्लीज vlog हा शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला सगळे फॅमिली मेंबर्स आज पुन्हा एकदा आमच्या व्लॉगमध्ये दिसणार आहेत आणि खूप इंटरेस्टिंग vlog होणार आहे. सो vlog हा शेवटपर्यंत नक्की पहा.
नशीब ही जरा समजदारच होती. बाराच बारीक असतं, दरवाजा तोडावा लागला असता.
नाही नाही, बारीक असं त्यांनी लावूनच नसतं.
तो लॉक झाला ना, तसं आहे ना.
तो नाही, तो आहे पण प्लस त्याला खाली एक छोटी किट आहे, म्हणजे मग कोणी हो.
हा, ये ते अजून केला. Okay okay okay.
आता बदलले काय लॉक हाऊस आहे, पहिल्यापासून तसं लॉक आहे.
दीदी, ओय, फोटो काढून घ्या तिचा.
आपण फोटो काढ.
काय अरे
बाबू इकडे.
शिट यार, ते काढायला पाहिजे होतं आमची ती लॉक.
चल आपण कॅमेरा जवळ जाऊ.
नाही, काकांनी मोबाईल सगळ्यात खाली फेकून दिला असता.
आमचा बाबू हा वॉशरूम मध्ये लॉक झाला होता, तर बाबू निघालाय आता रडून थोडासा.
पोर लॉक झाले, तुम्ही काय करायचं?
दोन बकेट पाणी काढलंय त्यांनी डोळ्यातून, है ना बाबू?
हा, राईट राईट राईट.
हा कोणाला द्यायचंय? एक तुला, एक आईला. घ्या. सप्रेम
हे फुगत नाही का? हे खराब आहे ते. हे नल्ला आहे, नल्ला.
टॉवेल टोपी.
मला समजलं बटन आहे म्हणलं, मग ते एवढं
यांना गावाला जायचं पण ते असं समोर तुम्ही म्हणल्या ना, तुमचे दादा दादा तो त्या दादाला म्हणून काय म्हणले नाही.
आजी, मुंबईची आत्या, पुण्याची आत्या आणि आजी.
काढते.
नको तू लावू दोरला पण नको लावू. फक्त खेळा, दोरला हात लावू नको. जा अरे, तुला जायचंय का वरती? जायचंय त्या वरती गेलं, जा, जा, तिकडे गेला. बरं, आपण कुठे काय ते पण सांगा ना जरा. कृष्ण त्रिशाला सांगायचं ना.
कुठे आहे बाबा आपण? कुठं?
त्रिशू आम्ही बाहेर गेलो तेव्हा घातलेलं, पण मी घेऊन आले. पण छान दिसतंय पण मामा.
पूर्ण वरती दादा, भिंतीवरती.
भिंतीला.
हाय बस. हाय हाय अनु.
Thank you, thank you, thank you. या या या, अरे वा, एवढं लय जमलं बरं का. हा, जवळची माणसं.
तर हळूहळू आता सगळे पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यासोबत बच्चे कंपनीची पण खूप धमाल आणि मस्ती चालू आहे. एका साईडला ते सगळे खेळतात.
हे बघा, जिथं डेकोरेशन चाललंय तिथे नाही जायचं, बाकी कुठं पण जायचं, लपू शकतो. ओके, माझ्या डेने कुठं पण लपायचं, पण आम्ही कुठं पण लपायचं. चालेल? मी इथं टेन घेते, फिफ्टी पर्यंत काउंट करते. One two three four five six.
Later that same evening.
इथे खाली कुठे आहे? खाली करू दे, वर नको, खाली करू मग आणता येईल.
Hi friends, hi Krisha Trisha's World या YouTube channel मध्ये स्वागत आहे.
ओके, तर आम्ही सगळे कुठे आता?
पुण्याला birthday करायला.
हॅलो एव्हरीवन, तर आम्ही सगळे आहोत पुण्याला आणि आज आहे
बाबांचा birthday and family gettogether.
हा birthday आहे. तर birthday कोणाचा आहे?
बाबांचा.
बाबांचा आहे, क्रिशा त्रिशाच्या. त्याचं सेलिब्रेशन आता इथे चालू होईल आणि त्यासाठी सगळे फॅमिली मेंबर्स आलेत आणि ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खूप मज्जा येईल. ओके,
Thank you.
तर खूप सुंदरपैकी आम्ही सगळेजण आता तयार झालेलो आहोत फंक्शनसाठी. त्यासोबत इथे औक्षणाची तयारी चालू आहे. थंबनेल बघितल्याप्रमाणे तुम्हाला कळालं आहे की आमचं Family getTogether त्यासोबत birthday celebration आहे, तर त्याचीच इथे तयारी चालू आहे. इथे आम्ही खजूर जे असतात त्याची औक्षण करणार आहोत, तर त्याच्यासाठी तयारी करतोय.
घेतली मी पण.
मम्मी ते केदारनाथला जाणार आहे.
जाऊन
हा.
Krisha Trisha's world maker hosting.
माझ्या ह्याचं मेमरी फुल नाही झाली आहे.
नाही, दोनशे छप्पन जी बी म्हटलं कसं काय. हाय आत्या,
नाही तुम्हाला.
सगळ्यात मोठी आत्या, कुटुंबातील सगळ्यात मोठा सदस्य सध्या.
बरं, कशासाठी जमलं ते कोणीच नाही सांगितलं.
सांगितलं त्यांनी बाहेर.
तर हे पहा, ओवाळणीसाठी असं एकसष्ट खजुरांचं आम्ही एक ताट तयार केलंय. औक्षणाचं पण ताट असणार आहे आणि हे पण ताट आहे. चला, किती वेळ आहे अजून?
मानसी.
परत परत.
वेळात वेळ काढून वाढदिवसाला आलेली आहे.
चला.
तू आपली शेपटी करवली.
धनु. माझ्या डब्यात जाणार आहे हा.
मॅडमला सांगितलं आपण बाबांचा birthday होता. शाळेत नाही, घरी आणलं.
असं इकडून
तुम्ही हात लावणार ना बाकीचे?
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला.
व्हिडिओ.
आम्ही येऊ दरवर्षाला, येऊ ना कौतुक तुमचे करू. आम्ही येऊ ना कौतुक तुमचे करू. दादा happy birthday to you. दादा happy birthday to you.
Brahmi, seriously? No?
तर केक कटिंग वगैरे झालेला आहे आणि बच्चे कंपनीने खूप धम्माल मस्ती केली. त्यांना आता लागली आहे भूक, सो सगळेजण जेवण करून घेतील.
तो दे ना, तो कोकोनटचा दे ना बॉक्स.
खाला खाला.
मस्त हा.
Here it is our birthday boy.
मस्त आहे आत्याचा.
आत्ताचा केक पण छान आहे ना?
केक राहिला तर राहू दे, जेवू दे.
जेवून घ्या.
किसको क्या चाहिए बता ना मेरे को.
नाही विचारतोय मी, मी जायला मला.
येऊ दे काय.
नाही नाही, ते त्यांच्याबरोबर जाणार कुमार बरोबर येईल तो.
ओके, बाय बेटा.
अरे जात का नाही? ओ गेली गेली गेली. आम्ही लपटला. ए, तो आपल्याला सगळ्यांना वेळ आहे घरी जायला.
मी स्वतः खातो, मी नाही जेवलो.
मग काय आणली? दोन तीन रुपयाचीच प्रेरणा.
बाय बाय, उद्या भेटू. बाय आरुषी.
काच बंद करा पाणी.
बाय.
काय मारतो?
Bye Krishu.
Bye.
Bye Arnav.
चला भाऊसाहेब.
चला, आता छानपैकी birthday चा प्रोग्राम पार पडलेला आहे आणि आम्ही सगळे आता चाललोय घरी.
बाय.
येस, तर भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये. झालं का हो तुमचं?
पाचशे रुपयाची केबल होती.